दिव्यांग विकास कल्याणकारी बहुउद्देशी संस्था आणि रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहकार्याने मालेगावी दिव्यांग बंधू भगिनींसाठी दोन दिवसीय मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान दिव्यांग विकास कल्याणकारी बहुउद्देशी संस्थेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. प्रसंगी राजधानीचे संचालक माननीय संजयजी फतनानी, अंधशाळेचे प्राचार्य पोद्दार सर तसेच समाजसेवक मनीष भाऊ बडाळे यांच्या हस्ते संस्थेच्या संपर्क कार्यालयाचे रिबीन कापण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भरत राऊत व सचिव राजेंद्र पवार, प्रहार दिव्यांग संघटनाचे मालेगाव तालुका व बाहेरील आलेले पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरात मालेगाव तालुका व परिसरातील चारशे पन्नास दिव्यांग बंधू भगिनींनी मेडिकल कॅम्पमध्ये कृत्रिम हात, पाय, कुबडी, जयपूर फूट याकरिता लाभार्थी नोंदणी करण्यात आली. तसेच एक ते दीड कोटी रुपये किमतीचे साहित्य, इलेक्ट्रिक सायकल, साधी सायकल, कानाचे मशीन, व्हीलचेअर, वाकड, अंधकाठी सर्व प्रकारचे एकूण चारशे पन्नास लाभार्थी यांनी विविध साहित्यासाठी नोंदणी केली आहे. अशा सर्व दिव्यांग बांधवांना विनामूल्य संस्थेच्या वतीने याचा लाभ मिळणार आहे. संस्थेचे अध्यक्ष भरत राऊत यांनी या सर्व सहकार्य करणाऱ्या मान्यवर व सर्व मित्र दिव्यांग बांधव यांचे आभार मानले.
दिव्यांग विकास कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था याच्या कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्ताने आम्ही रत्ननिधी ट्रस्ट यांच्यामार्फत मेडिकल कॅम्प, म्हणजे ज्या दिव्यांगांना साहित्याची गरज आहे ते कॅम्प राबवला होता. या कॅम्पमध्ये जवळजवळ काल पन्नास लोकांची नोंद झाली व आज उर्वरित आकडा येणार आहे. चार ते पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. हा पूर्णपणे मोफत होता. याच्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचे हात पाय जे अवयव असतात त्याचं वितरण विनामूल्य झालं, म्हणजे कुठल्याही स्वरूपाची फी वगैरे त्यांच्याकडनं घेण्यात नाही आलेली. आणि सोमवार बाजार येथे आम्हाला मालेगाव महानगरपालिकेने संपर्क कार्यालय दिले आहे आमच्या संस्थेसाठी, जेणेकरून आमच्या मालेगावामध्ये जेवढे बी दिव्यांग असतील, ग्रामीण भाग, शहरी भाग, त्यांना वेळोवेळी त्या स्कीमांचा लाभ, कुठल्या कुठल्या योजना येतात, कुठल्या कुठल्या म्हणजे शासनाने दिलेल्या ज्या स्कीमा असतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचावा, यासाठी आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत आणि पूर्ण प्रहार संघटनेच्या मार्फत आम्ही सर्व दिव्यांग एकत्र येऊन या कार्यालयाचं उद्घाटन पण केलं आणि पुढे जाऊन सम म्हणजे कुठल्याही योजनांना आणि कुठल्याही आंदोलनांना आमच्या ठाम भूमिका असतील.
दोनशे काल जवळजवळ दोनशे लाभार्थ्यांची इलेक्ट्रिक बाईक आणि काही अंध काठी वगैरे असे वेगवेगळ्या साहित्यांसाठी पण नोंद करण्यात आली. आमच्या संस्थेचे सर्वात महत्त्वाचं म्हटल्यावर सोमवार बाजार मराठी शाळेमध्ये पूर्वी जे पोलीस स्टेशन होतं त्या ठिकाणी आम्हाला कायमस्वरूपी कार्यालय देण्यात आलेलं आहे व आमच्या संस्थेचे प्रमुख म्हणून ब भरत राऊत म्हणजे मी स्वतःच ब्याण्णव सातशे चाळीस सहाशे सत्तावन्न हा माझा नंबर आहे. जेणेकरून अपंगांना काही अडचणी असतील तर त्यांनी आमच्यापर्यंत संपर्क साधावा. व आमच्या संस्थेचे सचिव राजेंद्र पवार त्यांचा नंबर बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर झिरो एक शहाण्णव असा आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. आमच्या राऊत मॅडम आहे, तसेच कविता मॅडम आहे, यांच्याशी संपर्क करू शकता. राजू हिरामन वाघ तसेच आमचे सहकारी मनीष बटाळे हे आम्हाला वेळोवेळी शरीराने चांगले असताना सुद्धा दिव्यांगाच्या पाठीमागे ठामपणे उभे असतात ते वेळोवेळी, त्यांचे अनमूल्य सहकार्य आहे. आणि राजधानीचे संचालक संजय पटनानी साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केली, एक संगणक पण दिला आमच्या संस्थेला आणि काल कार्यक्रमाला ते हजर होते आणि त्यांच्याच हस्ते व पोद्दार सर जे अंधशाळेचे प्रिन्सिपल आहे त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं व आमची त्यांच्या त्यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यालयाचा पत्ता सोमवार बाजार, मराठी शाळा, जुनी मराठी शाळा, रावळगाव नाका, जुना भायगाव रोड आहे ना, त्या कार्यालयाजवळ आपलं ऑफिस आहे. बस, मालेगाव कॅम्प.
मी संतोष बन्सीलाल पारख, सोयगाव पुंडलिकनगर येथून. कॅम्प भागात कालपासून एक संपर्क कार्यालय सुरू झाले दिव्यांगांसाठी, दिव्यांग बहुउद्देशीय संस्था. कोणत्याही काही अपंगांना काही अडचणी अडीअडचणी आल्यास त्यांनी या कार्यालयाशी संपर्क साधावा. आपले जे काम सरकार कोणत्याही योजनेचे काम अडलेले असतील, काही व्हीलचेअर, कानाचे मशीन, कुबडी, कॅलिपर वगैरेसाठी जे इथं काल शिबिर झालं त्यांचे त्यां आणि पुढे जे काही कोणाला काही ग ग गरज असेल कोणत्या वस्तूची तर भरतभाऊ राऊत, राजेंद्र पवार यांच्याशी कार्यालयाशी संपर्क साधावा ही विनंती.
Preview.